हाय नमस्कार. तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. माणसाला दादा आज व्हिडिओ खूप लेट केला आहे. तर कसं वाटतं मित्रांनो वातावरण? जबरदस्त असं वातावरण झालं आहे मित्रांनो. एका साईडने कभी खुशी कभी गम असा विषय झालेला आहे. तर प्रथमतः आमच्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे बघा. तर मित्रांनो कसा वाटतो रेड गुजरात आपला आठ गुंठ म्हणायच्याला दहा गुंठ्यातला हा निम्मा प्लॉट आहे, फक्त तीन लाईन आहे मित्रांनो. विषय काय झाला होता, थोडीशी रोप बांधायची होती, रोपं तिकडं पलीकडे बांधल्यामुळे विषय काय झाला, ही शिल्लक राहिली. मग ह्याला आपण लगेच माल धरला. माल धरल्यामुळे आता विषय काय झाला की याला फोम लावून घेतला. असं फो पेरू झाला, फोम लावलाय हो का. लगेच मित्रांनो वरती शेंटा मारला, कळी चालू हो का हो का. त्याला म्हणायचं रेड डायमंड. तर अशा तऱ्हेने मित्रांनो एक जबरदस्त वातावरण झालेलं आहे, पावसाचं वातावरण. दोन दिवस झालं पावसाने एवढी चिकचिक लावली आहे की कुठलं काम पण सुचा नाही. रानामध्ये गेलो तर पण आता कसं होतं, मी तर शेतकरी आहे, मग शेवटी कैची तर कंटिन्यू किशार असते आपल्या. आता ह्याने काय करायचं काम चालू आहे माझं, हे कातर मी काय करतो, जी वाळली काडी आतमधली, आता हे अशी खोटाड जी आहेत हे अशी वाळली, हे मित्रांनो काढायचं काम चालू आहे माझं. म्हणजे जे खराब काडी ते. मग आता का ही जी आहे ना, आता ही कसं कोंबरा निघाला तर ह्याला वरती का सेटिंगच होणार. लोक म्हणतात रेड डायमंड सेटिंग होत नाही, तसं नको रे म्हणा, कारण रेड डायमंड म्हणजे मित्रांनो खरंच डायमंड आहे आणि ते सोनंच आहे. आता हा माणसाला आता ही काय भरलं आहे, ही विषय काय झाला मित्रांनो, चिकोल <clears throat> हात अशी कातर खाली पडली, असं वर झालं होतं ना, असं हात पुसला ते असं सगळं ते शेतकरी म्हणलं की ते ते सगळं सोसावं लागतं बघा. तर बघा मित्रांनो कसा प्लॉट आउट एकंदरीत आपण एक थोडंसं दृश्य घेऊ आपल्या आडगुंट्यातलं. तर बघा मित्रांनो थोडंसं रेड गुजरातचं दृश्य एकदम जबरदस्त, मालाची क्वालिटी एकदम छान, झाडाची क्वालिटी एकदम खतरनाक. कसं वाटतंय बघा सोनं हे, हे आपल्या दहा गुंठ्यातलं सोनं आहे मित्रांनो. लोकांना वाटतं की म्हणजे माझ्या शेतकरी राजाला येड्यात काढलं जातं की रेड डायमंडला सेटिंग होत नाही. मित्रांनो खरंच खूप चांगलं सेटिंग होतं, हे फक्त लोकांची एक समजिकता भावनिकता झाली आहे. पण तुम्ही जर त्या रेड डायमंडच्या जर तुम्ही जो त्याचा सीजन असतो त्या सीजनला जर नाही माल पकडला तर मित्रांनो कसं आपल्याला सेटिंग दिसणार सांगा ना तुम्ही, आहे का नाही? हां, तर विषय काय होतो की लोकांना वाटतं उन्हाळ्यामध्ये सेटिंग व्हावं, उन्हाळ्यामध्ये हे सेटिंग होत नाही. बघा मित्रांनो आता अशा पद्धतीनं आपलं काम चालू आहे. आमची शेतकरी जोडी पण आलेली आहे. विषय काय झाला आहे मित्रांनो की तुम्ही माझा टोपी का घातली दादा, काय झाले कानाचं थोडंसं प्रॉब्लेम झाला मित्रांनो. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की पा कानामध्ये पाणी जाऊन देऊ नका, थोडीशी काळजी घ्या, आता पावसा वातावरण आहे ना. आणि थोडीशी डोक्याची पण केस कापली तेव्हा टक्कलच केलं आहे आणि त्याच्यामुळे पण झाकून ठेवलं आहे. खरं कारण ते माणसा टक्कल टक्कल तर नाही विषय, पण कानाचं थोडंसं प्रॉब्लेम सांगितलं आहे. पडद्याला थोडंसं लागलं लाकूड ना, गुदगुदू करते म्हणून घातलं रात्रीचं कानात का लाकूड, ते पण थोडंसं फॉल्टच झाला. बरं होऊ द्या, चला असू द्या, काय अडचण नाही. तर मग आज आपण लई दिवसात आलोय लाहिलो लाहिलोच म्हणतो या यूट्यूब व्हिडिओला. तर शेतकरी दादाने काय सांगणं आहे तुझं मग?
आले आलो होतो आपण, पण ही असं वाटतं येतनं घरी जायलाच नको, म्हणजे एखाद्या गार्डन मध्येच फिरायला आल्यासारखं वाटतंय.
गार्डनमध्ये फिरायला आले आणि त्या गार्डनमध्ये असं पांढरं पांढरं बगळं बसलं ते का असं वाटतंय बघा मित्रांनो. हा हे बगळंच म्हणा <laughs> खतरनाक वाटतंय हो का.
भारी वाटतंय, बगळच येतंय.
साईज व्हायला लागली रेड डायमंडची. आता असं असं झालाय, लवकरच तुम्हाला बघायला भेटणार आहे मार्केट आणि जी पट्टी कशी होती ती बघा. फक्त मित्रांनो तकदीर का फल, म्हणजे नशिबातला कुठं गेलं नाही. तुम्हाला माहिती नाही, मेहनत का फल हमेशा मिठा होत आहे. मग ह्याला एवढं सांगायचं, मला थोडंसं वेळ काढा. मग आता पिंक तैवानचा विषय असा झाला मित्रांनो, काय तुम्हाला सांगायचं, आमची शेजारी फॉर्मची कंपनी, तुम्ही गमतीचा बागी सोडून द्या. फॉर्मची एक कंपनी, मी सकाळी जातो रोज औषध मारायला निमगाव किती किती तिथं आपण एक प्लॉट आहे ना तुम्हाला म्हणलं ढोबळीचा. अक्षरशः चार लोक हातरून काढत होती, चार लोक तोंड धुत होती. मला तर वाटलं की छोटासा त्याचा व्हिडिओच बनवावं. असा विषय झाला की इतकं शॉर्टेज आहे फॉर्मचं मित्रांनो, दीड महिन्याचं वेटिंग आहे फॉर्मला. आता ह्या कागदाला दीड महिन्याचं वेटिंग आहे. मग विचार करा किती फॉर्म लागतो या मार्केटचं कसं होईल. त्याच्यामुळे लावताना चोवीस कॅरेट सोनं लावा मित्रांनो, रेड डायमंड लावा. इतकं पिंक तैवानला फॉर्म आहे मित्रांनो, दोनशे आणि तीनशे फॉर्म बसला एका एका म्हणजे एका एका झाडावरती. मग मित्रांनो पुढे विकायचं कसं बरं? एक तर तुम्हाला तर मी आधी सांगितलंय, कुठल्याही मालाचा अतिरेक झाला की मार्केटला मग दाना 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 मग तोंडा पडावं लागतं बघा. त्यासाठी हो का कमी फर्म, क्वालिटी चांगली, क्वांटिटी थोडीच पण पैसे चांगलं, असा एक माझा अंदाज आहे मित्रांनो. तर तुम्ही म्हणचाल दादा लय रेड डायमंडचं गुणगान गातोय, पण एक सांगितलं पाहिजे कुठंतरी शेतकरी दादाला, कारण काय होतं मित्रांनो, खर्च सुरुवातीलाच आहे, रोपाला कॉस्ट थोडीशी जास्त जाते या, पण नंतर खर्च नाही ना पण आपल्याला. आता हे कसं वाटतंय सोनं चोवीस कॅरेट? हा आणि का कळी तर अशी निघली, तुम्हाला दावतो लगेच मी. हा बघा आहे का लगेच वरती शेंटा हाणून कळी बिळी कशी मस्तपैकी लागलेली आहे. मग असं जास्त थोडंसं म्हणलं चला एक दादाने एक व्हिडिओ टाका आपला एक छोटासा रेड डायमंडचा. हा हो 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 अगं पूर्ण आपला तो प्लॉट दाखवायचा राहिला की फॉर्म लावलेला. तर हो का मित्रांनो, कारलं बी लवकरच काढून टाकलंय आपण, तुम्हाला दाखवायचं राहिलं की कसे हाय का मित्रांनो रेड डायमंड. इथे का ओळखू प्लॉट कसा वाटतोय प्लॉट खतरनाक. आता हे पिवळं जे दिसतंय मध्ये तुम्हाला ते कारले यायला काढून टाकलेले आहेत बघा. हां आता का किती खतरनाक झालं बघा काम. इकडे फॉर्म लावायचं काम मग राहिले आपलं बरं का. तर तुम्ही म्हणता इकडे फॉर्म का दिसणार दादा, हो का तुम्हाला पिरू पण धावतो कसा झाला आहे डायमंड बाबा बघा.
हे बघा आता वरचा भार दुसरा भार झाला म्हणायचा आपण, हो का कसं लागली कळी. आता ही खालचा एक भार म्हणायचं, वरचा ही दुसरा टप्पा. आता ह्याला अजून स्टेजिंग करायचं. आता हे कारल्याचं स्टेजिंग जे मोकळं झालंय ते ह्याच्यावरती आपण घेणार. इकडं आता फम लावायचं राहिलेलं आहे मित्रांनो.
राहू दे रे.
बघा कसा पेरू मस्तपैकी असा बहरला, फम लावायच्या हिशोबाने तयार झालेला आहे आपला. आणि का इकडं फम लावून घेतलेला आहे का, कसं दिसतंय ते झाडात बबळ बगळं बसले म्हणे.
आता थोडंच राहिलंय फम लावायचं.
थांबा आधी टोपी घालून घेतो, नाहीतर परत म्हणचाल तुम्ही आता काय खरं नाही गड्या. कान महत्वाचा झाकला पाहिजे आधी. तर मग कसं काय नियोजन आहे आपलं शेतकरी जोडी? आता हे कळक बिळक आपण रिकाम केलं त्याचं काय करायचं काकाच्या? बघा आता नियोजन कसं आहे. आता ही कळक इकडे काय करायचं काकाच्या?
इकडं ह्या जेव घ्यायचं पेरू झाडापाशी.
हा
आता एक टप्पा झाला, आता हे दुसरा लागला, आता ह्याच्यावर तिसरा लागल, मग हे बांधून घ्यायचं असं.
असं मित्रांनो चार टप्प करायचं ना. का इकडे फम लावलाय निम्मा लाव फोन फम लावून झालंय. तुम्हाला म्हणलं का नाही आपले घरगुती फम लावायचं चालू आहे. हो काय आपली चिमणी पाखरं सगळी खतरनाक मध्ये काम चालू आहे बघा. हो का कसा फम लागला तुम्हाला दाखवतो झाडाला बघा आता. अशा पद्धतीने फम लावून झालेला आपल्या रेड डायमंडला. कसं वाटतंय? आ, कशी झाडाची पोझिशन झाली हो का टकाटकमध्ये आहे का. हो का ह्या साईडला सगळीकडे फम बिम लावून झालेला आहे. आता फम लावायचा राहिला आहे तो आपला इकडचा राहिला आहे खालतं, इथून खालतं म्हणजे अजून एक तीन साडेतीन हजार फम बसेल बघा. इकडे एक सात हजार बसलेला आहे, म्हणजे दहा हजार फम मित्रांनो आपला ओकेमध्ये बसते बघा. हे बघा. तर मग काय विशेष बोला अजून थोडं.
विशेष काय नाही बघा, वातावरण छान झाले त्याच्यामुळं भारी वाटतंय. आणि ह्या वातावरणात का नाही कुठं कुठं असं एक दोन एक दोन रोपं गेली होती ना, रोपं लावल्यात, एवढी भारी दिसते ती का नाही.
हां चला बरोबर मित्रांनो रोपं दाखवा तुम्हाला डायमंडची आपण घरी तयार केलेली. तर बघा तुम्हाला दाखवतो मी का इकडं थोडं पूनमनी रोपं लावून घेतली मी इकडं थोडंसं. हो बघा ही पहिलं रोप दाखवा. हो का मित्रांनो, पहिलं कलम खराब झालं होतं, ही जंगली रुस्टॉक आहे, हे क खराब झालं होतं, त्याच्यामुळे आता काय झालं हे काढून टाकलं आणि ह्याच्या जागी हो काय चांगलं रोप तयार केलेलं आपण घरगुती.
पहिलं रोप नवीन रोप लावले,
म्हणजे हे नवीन रोपडं लावलेलं आहे.
लय भारी वातावरण आहे ह्या रोपाला चिटकायला.
हां.
तर मित्रांनो, जर रेड डायमंडची जर आपल्याला लागवड करायची असेल तर खरं वातावरण हेच आहे बघा. आणि आता जर डायरेक्ट रोपं लावले तर एक मला वाटतं नव्याण्णव टक्के मरत नाहीत बघा रोपं, कारण हे वातावरण चांगलं आहे एकदम खतरनाक असं, कारण हे झाकाळलेलं वातावरण लागतं याला रोपं चिटकायला. आणि असं छान असं मित्रांनो काय आपली दहावीस रोपं ह्यातली गेली होती, त्यात आपण लावून घेतली ती. एक छान असा मी एक छोटासा ब्लॉग बनवा म्हणलं, कारण एवढं भारी वाटलं मित्रांनो. आता सगळं कारलं बिरलं काढलंय आणि इतका भारी प्लॉट वाटतोय की असं वाटतंय की कुठेतरी आपण
फिरायला आलं.
फिरायला चालूया. तर बघा अशा पद्धतीने आता इथं आमची शेतकरी जोडी थांबते या. तुमच्यासाठी आता इथं रजा घेतो आणि कोण नवीन असेल
त्यांनी सबस्क्राईब करून
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका. आणि चला मग आता जातो घरी आम्ही अशा तऱ्हेनं. मग बाय बाय.